नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांसाठी परिपत्रक जाहीर. तर पहा नवीन GR. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFOने अलीकडेच कर्मचारी पेन्शन योजनेचा EPS 95 लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. तर या नवीन निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहे. तर या व्हिडिओमधून आपण महत्त्वपूर्ण बदलांची सविस्तर माहिती घेऊया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार पेन्शनधारकांना त्यांची मासिक पेन्शन प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी नियमितपणे मिळण्याची खात्री देण्यात आली आहे. तर ही व्यवस्था लाभार्थ्यांच्या आर्थिक नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात स्पष्ट केले आहे की पेन्शनची रक्कम महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसापूर्वी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे आवश्यक आहे. तर या निर्णयामागे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचा हेतू आहे. तर EPFOच्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. तर त्यांनी पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांशी समन्वय साधून पेन्शन वेळेवर वितरित होण्याची खात्री करावयाची आहे. तर या नवीन व्यवस्थेमुळे पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक होणार आहे. तर मित्रांनो, नवीन नियमांमध्ये एक महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे. जर कोणत्याही कारणास्तव पेन्शन वितरणास विलंब झाला तर संबंधित बँकेला लाभार्थ्यांना वार्षिक 8% दराने व्याजसह नुकसान भरपाई द्यावी लागेल. तर ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. तर या तरतुदीमुळे बँकांवर पेन्शन वेळेवर वितरित करण्याची नैतिक जबाबदारी येणार आहे. तर मित्रांनो, EPFOने सर्व संबंधित कार्यालयांना या नवीन मार्गदर्शक तत्वांची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाने त्यांच्या कार्यक्षेत्रातील बँकांकडून या नियमांचे पालन होत असल्याची खातरजमा करणे आवश्यक आहे. तर पेन्शन पात्रतेचे निकष जाणून घ्या. कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष आहेत. तर किमान 10 वर्षाची सेवा पूर्ण केलेली असावी. तर वय वर्ष 58 वर्षे पूर्ण झालेले असावे. तर EPF आणि EPS मध्ये नियमित योगदान दिलेले असावे. तर मित्रांनो, EPFOने PF खातेधारकांसाठी त्यांचे खाते शिल्लक तपासण्याची सोयीस्कर व्यवस्था केली आहे. कर्मचारी SMS किंवा मिस कॉलद्वारे सहज आपले PF balance तपासू शकतात. यासाठी त्यांनी EPFO HO UAN LAN असा मेसेज पाठवावा लागतो. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने केलेले हे बदल निश्चितच स्वागतार्ह आहेत. तर या नवीन व्यवस्थेमुळे पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन वेळेवर मिळण्याची खात्री मिळाली आहे. विलंब झाल्यास नुकसान भरपाईची तरतूद ही एक महत्त्वपूर्ण सुधारणा आहे. तर या सर्व बदलांमुळे पेन्शन वितरण प्रणाली अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि लाभार्थी केंद्रित होणार आहे. पेन्शनधारकांनी या नवीन व्यवस्थेचा लाभ घेण्यासाठी त्यांचे बँक खाते आणि इतर आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत. कोणत्याही अडचणी आल्यास त्यांनी त्वरित संबंधित EPFO कार्यालयाशी संपर्क साधायचे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.